ते हिशोब ना हो, तरी आमचा कांडू शिल्लक आहे अजून.
15 रुपयाला अर्धा अंडू आणि हा अंडू किती रुपयाला घेणार? चला, यावेळेस मात्र मैदान क्रमांक 1 वर शरद नगर या संघाकडून अतिशय सुंदर अँकल होल्ड केला जातो, अर्थातच छान प्रकारची पकड केली जाते आणि एका गुणाची कमाई मात्र आपल्या गेलेल्या गुणाची भरपाई मात्र यावेळेस शरद नगरकराकडून आपल्याला पाहायला मिळते. त्याला प्रतिउत्तर 3 नंबरची जर्सी परिधान केलेला उंच शरीर यष्टी बांध्याचा हा चढाई पट्टू. स्वराज्य निर्माण व्हावं ही स्त्रीची इच्छा, अर्थातच हे स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि अखंड हिंदुस्थानाचं महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण केलं. या वेळेस मात्र काहीस चित्र 3 खेळाडू अर्थातच सुपर डुपर रेड आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच प्रो कबड्डीच्या नियमानुसार हे सामने खेळवले जातात. दोरे सर, खऱ्या अर्थानं ज्या आपल्या आदिवासी समाजामध्ये किंवा इतरही देखील समाजामध्ये कबड्डी खेळाचं फारसं कबड्डी खेळ हा प्रचलित झाला नव्हता, परंतु जिथपासून प्रो कबड्डी यासारख्या लीगला सुरुवात झाली, कबड्डीच्या खेळाला एक वेगळे स्वरूप प्राप्त झालं. तो कबड्डीचा खेळ प्रत्येक घराघरात आणि चुलीपर्यंत जाऊन पोचला आणि तदनंतर मात्र कबड्डी या खेळाची आवड या प्रत्येक खेळाडूमध्ये आणि प्रत्येक गावामध्ये निर्माण तयार झाली आणि तदनंतर मात्र या कबड्डी खेळाला स्वरूप आपलं ग्रामीण कबड्डी खेळाला स्वरूप मात्र
परोती
सत्ता मावरते मुघलांचं राज्य आम्हाला गवीते.
नसे कोणी वादी
त्या
नवता मास
कुणीही धनी माझ्या शिवराया जैसा होईल का कुणी?
माझ्या शिवराया जैसा. कितीच्या ट्रेन आल्या आणि कितीच्या ना. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय या स्पर्धेचा जवळजवळ शेवट होत आलेला आहे, परंतु अजूनही
यानंतर होणारे सामने शनिवारी वर्सेस जय वाघोबा खैरवाडी, शनिवारी विरुद्ध जय वाघोबा खैरवाडी आणि.
काही सामने. 4 नंबर.
काय अप्रतिम दर्जाचा खेळ. मी जरी प्रॅक्टिस मध्ये नसलो किंवा माझ्या खेळामध्ये जरी सातत्य नसलं, पण त्या खेळाचा अनुभव माझ्या मनामध्ये, माझ्या हृदयामध्ये, माझ्या शरीरामध्ये अजूनही तसाच आहे. ते उदाहरण मात्र राजेश शिंगवा हा खेळाडू आपली आक्रमक चढाई करत असताना पाहत आहोत.
किती पॉइंट आहेत मित्रांनो? खरे बोला, या ठिकाणी रिव्ह्यू साठी आपला वेळ वाया जातोय. आपण कोणावर अन्याय होऊ नये म्हणून ठेवला होता, पण त्याचा आता जास्त गैरफायदा होत चाललाय.
ओनली 2 पॉइंट्स. अर्थातच मल्टी पॉइंट रेडची आपल्याला या ठिकाणी स्थिती पाहायला मिळते, मल्टी पॉइंट रेड पाहायला मिळते. 2 गुणाची कमाई करतोय राजेश शिंगवा हा खेळाडू. काही काळापूर्वी कबड्डी क्षेत्रावर, आदिवासी समाजाच्या या कबड्डी क्षेत्रावर अधिराज्य गाजवलेला हा खेळाडू तो मात्र आज या रायगड जिल्हा आदिवासी कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने आयोजित केलेल्या रायगड जिल्हा निवड चाचणी भव्य आदिवासी चषक 2025 अर्थातच या स्पर्धेचे सर्वेसर्वा सन्माननीय प्रकाश भाऊ देसाई, भाजपा नेते रायगड जिल्हा यांच्या संयुक्त सहकार्याने आणि संयुक्त प्रयत्नाने ही स्पर्धा आज यशस्वीरित्या पार पाडली जाते. या
आता मात्र मंगेशजी कितीची ट्रेन आले ते आपल्याला सुद्धा माहित नाही. ट्रेन भोंगा वाजला ना.
भोंगा अर्थातच वाजलेत आता 5:15ची ठाणा कल्याण सॉरी गावठाण ते शरद नगर ही ट्रेन आहे. या ट्रेन मध्ये मात्र पॅसेंजर टीसीने पकडला गेला, अर्थातच पकड झाली गेली विदाऊट.
सामना लगेच शनवाई बनाम जय वाघोबा खैरवाडी. दोन्ही संघांना विनंती असेल की आपण क्षणाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. शनवाई बनाम जय वाघोबा खैरवाडी.
तर मैदान क्रमांक 2 वर हा चालू सामना संपल्याच्या नंतर त्वरितच जय गावदेवी तळईवाडी विपक्ष डेपावाडी या दोन्ही संघाने मैदान क्रमांक 2 चा हा चालू सामना संपल्याच्या नंतर त्वरितच ताबा स्वीकारावा. तळईवाडी अ विपक्ष डेपावाडी. अर्थातच 2 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू ज्याने राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये कुमार गटाचं प्रतिनिधित्व केलं, ते देखील कर्णधाराच्या भूमिकेत अतिशय गुणवान आणि नामवंत हा खेळाडू.
धन्यवाद दादा. या ठिकाणी आता क्रीडांगण क्रमांकाचा 1चा निकाल आपल्या हाती लागतोय. जय भवानी घडगाव बनाम शेणे यामध्ये जय भवानी घडगाव संघ हा 2 गुणाने विजयी झालेला आहे. दोन्ही संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आमच्या स्कोररचं सुद्धा कौतुक करावं तितकंच कमी, कारण पाहायला गेलं तर काल दुपारी 1 वाजेपासून अतिशय तीक्ष्ण थर्ड रेड असेल, पॉइंट असतील, एक व्यवस्थितरित्या अचूक निर्णय प्रॉब्लेम. चला शनिवारी संघ आलेला आहे. खैरवाडी संघाने आपला लवकरात लवकर खैरवाडी संघ आपला संघ या ठिकाणी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, अन्यथा प्रतिस्पर्धी संघाला 1 गुणाची पेनल्टी दिली जाईल.
यावेळेस मात्र जय म्हसोबा गावठाण हा संघ शरदनगर संघावर काहीसा प्रतिहल्ला करतोय, आक्रमण करतोय आणि काही गुणाची कमाई करतोय आणि आपल्या संघाला काही गुणाच्या यावेळेस मात्र सुपर अँकल होल्ड केला जातोय, अर्थातच चौडा पकडला जातोय आणि शरदवाडी संघाचा एक आधारस्तंभ ज्याच्यावर आशा होत्या त्या आशा मात्र या ठिकाणी मूर्जित. चला हिरामन हिरवा, आपण कुठं असाल तर समालोचन कक्षाचा ताबा घ्यावा.
चला हिरामन हिरवा, आपण समालोचन कक्षाचा.
चला, क्रीडांगण क्रमांक 2 चा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना तळईवाडी बनाम बेपावाडी. दोन्ही संघांना विनंती असेल की आपण कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता क्रीडांगण क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. त्या ठिकाणी एकतर्फी सामना पाहायला मिळतोय. हसमुख हिरवे आमचे आधारस्तंभ, आपण कुठे असाल तर या ठिकाणी व्यासपीठाचा ताबा घ्यायचा आहे. हसमुखजी हिरवे सर, आपण कुठे असाल तर या ठिकाणी हसमुख हिरवे माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर या ठिकाणी माझ्या समवेत जोडायचा आहे.